आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
31 August 1952 हा दिवस भटक्या विमुक्त समाजाच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी भारताचे तत्कालीन पंतप्रधान स्वर्गवासी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी देशभरातील भटक्या विमुक्तांच्या माथ्यावर मारलेला गुन्हेगारी जाती जमातीचा शिक्का पुसून त्यांना बंदिस्त केलेल्या काटेरी तारेचे कुंपण तोडून अमानवी कायद्यातून मुक्त केले. त्या दिवसाचे स्मरण करण्यासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस भटक्या विमुक्त जाती जमाती विभागाच्या वतीने काँग्रेस भवन सोलापूर येथे शहराध्यक्ष युवराज जाधव यांच्या हस्ते झेंडावंदन करून माजी महापौर अलका राठोड यांच्या हस्ते माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विमुक्त दिन साजरा करण्यात आला. यावेळी भटक्या विमुक्त विभागाचे शहराध्यक्ष युवराज जाधव म्हणाले, 1952मध्ये देशातील पहिल्या लोकसभा निवडणुकीनंतर मंत्रिमंडळ स्थापन झाले. त्या काळात पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे पहिले पंतप्रधान होते. सोलापुरातील नऊ समाजाच्या वस्तीतील नेते स्वर्गवासी भीमराव जाधव, बोधक नगरकर, दादासाहेब मोफरे आणि इतर सहकाऱ्यांनी पंतप्रधान नेहरूंची भेट घेऊन सेटलमेंटमधील जीवनस्थिती आणि अन्यायकारक परिस्थिती याची माहिती दिली. या भेटीनंतर पंडित नेहरूंनी महाराष्ट्रातील मुंबई इलाख्याचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना आवश्यक ती पावले उचलण्याच्या सूचना दिल्या. त्या सूचनेनुसार तत्कालीन समाज कल्याण मंत्री जी. डी. तपासे यांनी सोलापूर येथील सेटलमेंटची माहिती घेतली आणि तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या आदेशानुसार काटेरी तारांच्या कुंपणातील ओपन जेलमध्ये डांबून ठेवलेल्या नऊ समाजाला 13 ऑगस्ट 1952 रोजी मुक्त करण्यात आले. हा ऐतिहासिक दिवस आज देशभरात भटके विमुक्त दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळेस VJNT जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले, प्रदेश सेक्रेटरी अलका राठोड, VJNT प्रदेश उपाध्यक्ष भोजराज पवार, सचिव मोतीराम चव्हाण, डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, संजय गायकवाड, प्रकाश माने, बाबुराव जाधव, अंबादास जाधव, निशा मरोड, कमरुनिस्सा बागवान, चंदा काळे, संतोष गायकवाड, सुभाष वाघमारे, रेखा बिनेकर, ज्योती गायकवाड, हनुमंत रुपनवर, शिवाजी साळुंखे, दशरथ सामल, रेहमान शेख, शिकूर शेख, संजय कुराडे, मुदस्सर बिराजदार, माशाळ मुल्ला, जब्बार शेख, अभिलाष अच्युकटला, दीपक मड, इब्राहिम अत्तारेवाले आदी मान्यवर उपस्थित होते.